Hey guys, welcome to back my new vlog. तर आजचा व्लॉग असणार आहे, आम्ही चाललो गणपती बघायला, म्हणजे
मीरा भाईंदरचा राजा.
तर आता आम्ही चाललोय.
आमच्या बायांना मोटर चालवताच येत नाही आमच्या बायांना.
तर आता तिथे गेलो काय सर, आम्ही बँड बिंड सगळं मागवलं इथे. रथ बीत सगळं आले. नाही, जा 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 जा. तर आता तर बघा समोर जेवढे पॉसिबल असेल जेवढे गणपती दाखवले तेवढे आम्ही दाखवू. तर आता जातो.
आज गौरी आलेत आणि आम्ही ब्लॉग बनवतो गणपतीचा.
गौरी आले.
आज गौरी आलेत आणि आम्ही ब्लॉग बनवतो गणपतीचा, गणपतीचा.
तर आता आम्ही चाललोय. आता आम्ही आलोय गणपतीच्या इथे. काय सर, आम्ही आता आतमध्ये चाललोय. गाईस सर, आम्ही आता आतमध्ये आलो. तुम्ही बघू शकता काय भारी डेकोरेशन केले. गाईस सर, आम्ही आता आतमध्ये आलो. खूप भारी डेकोरेशन केली इथे, तुम्ही बघू शकता इथे.
डेकोरेशन एक नंबर.
एक नंबर केले डेकोरेशन. आणि मीरा काय मीरा भाईंदरचाच राजा यो. आणि याला काय फरकच नाही, येऊन बसला कधीशी. आणि <laughs> तर आता आम्ही बाहेर जाऊ. आता बाहेर गेल्यावर भेटेल तुम्हाला.
पॅन्ट.
कुर्ल्याची छपरी लोक.
छपरी.
छपरी पॅन्ट.
हे आईस तिथून उचल, मी इथून उचलतो. आपण याला उचलूनच नाही, सुटकेस बनवून.
गाईस तर
गाईस, आम्हाला BMW M5 इथे तोंडासमोर.
हे बघा.
विचार नाही करू, 2 करोड.
आणि इथं थांबले मॅकडॉनल्डच्या इथे. हा
शेट.
काय फोटो काढता जा, फोटो
आतमधला
काढू
जा तू काय. गाईस तर आता आलो तर आम्ही आता मॅकडॉनल्डमध्ये खायला जातो. तर आता जाऊ मॅकडॉनल्डमध्ये. तुम्ही बघू शकता इथे मॅकडॉनल्ड आणि इथेच गाडी थांबले.
आणि गाईस, आम्ही सेम ब्लू कलर मध्ये M3 बघितली काल मोरव्याला, आज M5 दिसले. आमचं दोघांचं नशीबच कडक आहे.
तर आता आम्ही जातो आतमध्ये. आता डायरेक्ट आतमध्ये गेलो. गाईस तर आता आम्ही आलोय, आतमध्ये आलोय आणि ती लोक ती बघा किती ऑर्डर देत आहेत इथे. ती बघा ऑर्डर देतात आणि आता येतील ऑर्डर देऊन. आणि मग नंतर आम्ही दुसऱ्या गणपती बघायला पण जाणार आहेत भाईंदरचे सर्व. आणि मग आता ही लोक ऑर्डर देऊन येतील तेव्हा भेटू. गाईस तुम्ही बघू शकता इथे ऑर्डर पण आले आणि इथे खायला बसलो आता.
काय तुमचा काय सीन झालेला रे तिथे? होय का?
काय नाही, ते एकाला मराठी नाही, एकाला मराठी नव्हती आणि आम्ही सगळे मराठीत बोलत होतो.
म्हणून हसत होते. केवढी सगळी हसत होती हा तिथे.
आम्हाला वाटलं
आम्हाला वाटलं यांना रोष केला डायरेक्ट, तेच ना. तर आता खातोय गाईस. तर आमचं आता सगळं खाऊन झाले. खाऊन झालं म्हणजे याचं खाऊन नाही झाले, यांनी बाहेर आणला आणि तो होऊन जो होता तो गेला, पळाला.
एक पलालाय. आता आम्ही बघूया पुढे केवढे गणपती भेटतात.
आता आम्ही चाललोय आता कुठे, मॅक्सेसच्या इथेच आहे आम्ही. बघा मॅक्सेस, आणि आम्ही आता इथे चाललोय समोर. तर आता बघू आता कुठचे गणपती भेटतात की नाही इथे. तर आम्ही इथे मांडवी तलावच्या इथे आलोय. तर आम्ही इथे पाय पडत चाललोय आता. रिक्षा आला डायरेक्ट फटाफट. तर इथे तर गणपती. गाईस, तर आम्ही आलो इथे, बघू शकता. तर मी बघू शकता इथे आलोय. सर, हा टेंबा रोडचा राजा आहे.
रोडचा राजा.
हा, तर मी बघू शकता इथे आम्ही आलोय. सर, आता प्रसाद भेटला आणि आम्ही चाललोय आता. आता कुठे जाऊ? आता पुढे गणपती भेटला तिथे जाऊ आम्ही आता. गाईस, सर आम्ही मांडवी
विसर्जन
तलावच्या इथे आलोय आणि इथे गणपती विसर्जन होतं तिथे.
बघायला.
आणि आताच एक गणपती विसर्जन झाला, मग आता दुसरा गणपती विसर्जन होईल. गाईस, तर तेव्हा विसर्जन करत आहेत. गाईस, तर विसर्जन झालेत. आम्ही जरा बघितले 2-3 गणपती विसर्जन होताना आणि इथे येतात अजून बघा.
अजून एक येत आहे.
तर आम्ही आलोय आता दुसरे इथे गणपती बघायला. इथे आता जाऊ आतमध्ये. गाईस, तर येऊन नाचायला जाणार आहे. तिकडे समोरून बँड येतोय. हा, तेव्हाशी काय बोलला? नाचणार आहे. आणि आता काय बोलतोय की नाही नाचणार. बघ नाच, होय नाचा. तर आम्ही आलो इथे गणपतीच्या पाया पडायला. खूप असा सुंदर गणपती आहे आणि इथे पाय पडतोय आम्ही. काय सर, आम्ही अजून दुसऱ्या इथे गणपती बघायला आलोय, म्हणजे मीरा भाईंदरचा लाडका.
मीरा भाईंदरचा लाडका.
तर
या आतमध्ये दाखवतो तुम्हाला.
आम्ही जेवढे पॉसिबल हो तेवढे व्हिडिओ म्हणजे गणपती दाखवण्याचा प्रयत्न करू.
आता जेवढे दाखवले ते तेवढे लाईनशीरच होते.
पण जेवढे दाखवायला गेलो ना, अख्खी रात खूप गणपती आहे. तर आम्ही आता आतमध्ये चाललोय. गाईस, तुम्ही बघू शकता इथे गणपती आहे.
तर इथे गणपती बघायला जाऊ, आता बाहेर पडतो. गाईस, तर आम्ही आता फिरतोय फिरतोय, ऑलमोस्ट किती गणपती झाले?
7 गणपती झाले असतील.
7 का 8, 7-8 गणपती झालेत.
तुम्हाला जास्तीत जास्त आम्हाला गणपती दाखवायचा विचार आहे.
आता तुम्हाला म्हणजे दाखवतो. आता चाललोय, आता कुठे चाललोय?
2-3 गणपती आहे. क्रॉस गार्डनच्या इथे बघायला चाललो आम्ही आता.
आणि ह्यो गल्ला गल्ला फिरून येतोय, आम्हाला काय माहित कुठून येतोय,
आम्हाला रस्ता नाही माहित पण तरी आम्ही आता
तरी पण चाललोय. तर म्हणजे मध्ये
हॉटेलची स्कूल दिसली म्हणजे रस्ता बाहेर निघाला.
हा, तर आम्ही आता चाललोय. तुम्ही बघू शकता इथे
जॉकी बाईक येतो आम्हाला
खूप असं चांगलं डेकोरेशन केलं इथे.
कंटिन्यू केलेले.
आणि जाऊ आता बाहेर. तर आम्ही इथे आलोय क्रॉस गार्डनच्या इथे, गणपतीच्या इथे. तर आता आम्ही आतमध्ये जाऊ. जसं तुम्ही बघू शकता इथे चिंतामणीचं असं गणपतीचं बघू शकता. आणि आम्ही आलोय आता पाय पडायला. आता आम्हाला तुम्हाला फटाफट दाखवायला लागेल आता गणपती.
अजून एक गणपती
काय सर, आम्ही आता दुसऱ्या इथे आलोय. पोलीस चौकीच्या जरा जवळ, म्हणजे थोडं पुढे आहे. इथे आलोय, तुम्ही बघू शकता. तर आम्ही आलोय इथे गणपती बघायला. बघू शकता तुम्ही इथे सर्व गणपती नवसाचा राजा आहे. तर तिथे पायन पडून घेतले, आता बाहेर चाललोय.
आणि पाया पाडून घेतलेला आहे, आता जातोय बाहेर.
कुत्रा कुत्रा आहे हा.
बाहेर कुत्रा आहे. आम्ही गेलेले पहिला बघून आम्ही पळालेलो.
यो यो पळाला यो. पण तू तिथे का गेलेलं मला तेच समजत नाही.
गणपती आतमध्ये
तर दाखवतो तुम्हाला, थांबा, इथेच आहे, इथेच आहे. यो बघा, यो बघा. तर आम्ही अजून दुसऱ्या इथे आलोय. नाके ते गणपती फिरत बसले आम्ही. तर इथे बघू शकता तुम्ही, तर पोलीस चौकीच्या समोरच आहे हे बघा.
पोलीस चौकीच्या इथे समोर आलो आम्ही.
तर आम्ही पुन्हा एकदा दुसऱ्या इथे आलोय. तर आम्ही आता 20 वाली पेप्सी घेतली, एवढी प्यास लागली आम्हाला.
खूप गणपती झाला गाईस, खूप.
खूप गणपती बघितलेत आमचे पाय. आता आम्ही सेकंडरीच्या इथे जाणार आहे.
सेकंडरी स्कूल पर्यंत गाईस.
तर आम्ही आलो, तुम्ही बघू शकता इथे गणपती बघायला. तर बघू शकता इथे. तर आम्ही आलो इथे, बघू शकता तुम्ही इथे अजून एक गणपती बघायला आलोय.
खूप सुंदर गणपती आहे गाईस, मला आवडलेला आहे.
हे बघू शकता तुम्ही इथे काय डेकोरेशन केले. आणि आम्ही सेकंडरीच्या इथे आलोय. तर आता पाय पडू आणि डायरेक्ट तिकडचा गणपती दाखवतो. तर आम्ही आलोय इथे पाय पडायला. तर आम्ही आलोय, तर आलो इथे.
टोटल
आणि आमची मोबाईलची 3% चार्जिंग आहे, तरी आम्ही फटाफट करतो सगळं. जिओ पण चिंतामणीसारखाच केलाय.
म्हणजे यो मीरा भाईंदरचा चिंतामणी आहे, बघा इथे लिहिले.
तर आम्ही आलो इथे आमच्या स्कूलच्या मागे गणपती बघायला. हा लास्ट गणपती असणार आहे. लास्ट गणपती म्हणजे आम्ही बघणार आहे तो लास्ट गणपती.
खूप गणपती केले.
अजून केवढे असतील गणपती, केवढे असतील.
खूप गणपती केले. आम्हाला घरून फोन आहे म्हणून.
हा, नाही तर आम्ही
बाकीचे गणपती आम्ही उद्या बघू.
उद्या
क्षमा चाहता हूं. उद्या बघू, उद्या बघू बाकीचे.
नाही, उद्या गौरी विसर्जन आहे, त्याचा ब्लॉग येईल.
तर बघू परवा परवा कंटिन्यू कंटिन्यू.
तर इथेच गणपती आहे तो, तुम्ही बघू शकता इथे त्या आतमध्ये. गाईस, सर आम्ही आलोय आता आतमध्ये चाललोय, तुम्ही बघू शकता इथे. गाईस, तर आता सगळे गणपती म्हणजे पाया पडून झालेत आणि आम्ही आता सगळे म्हणजे खूप बाकी आहेत.
सगळे नाही झालेत, ऑलमोस्ट बाकी आहेत. ऑलमोस्ट जास्तीत जास्त आम्ही केले.
पण आता आम्ही घरी जाणार आहे.
आम्ही कधीपासून फिरतोय गाईस.
5 का 4 वाजता आलेलो, 4 वाजता आलेलो आणि आता 8 वाजले.
लाईक सबस्क्राईब करा यार, चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आता आम्ही रिक्षा पकडू आणि तुम्हाला आता घरीच भेटतो. काहीच तर आम्ही आता घरी आलोय आणि मी आहे आता वंशच्या घरी. आणि आम्ही सगळे गणपती किती झाले, एक 18 का 19 गणपती एवढेच आम्ही
18 19 गणपती केले असतील.
मॅक्सेस
आम्ही मॅक्सिसच्या इथून ते क्रॉस गार्डन पर्यंत गेलेलो.
क्रॉस गार्डन पर्यंत. आणि आता आम्ही सर आम्ही आलो इथे मीच्याकडे, ही वाया गेलेली पोरं.
मग मी काय इथे तू आज जाताना मग तुला
हे बघा यांची मस्ती.
वरून मला
पहिला जेवण आलोय बघा.
नाही नाही बाबा, तू यो अजून यो, हे बघा पहिलाच जेवण आले.
यो काय मी तुला कसं वाटतंय?
हा हा,
ही लोक पहिला जेवण आले.
तो पण जेवला, ज्याच्या घरी गौरी आहे तो जेवला.
आता सोड, कायच बोलू.
मी पण नाही जेवलो.
नाही जेवला तू?
आम्ही चाललो जेवायला बाहेर,
बाहेर.
उद्या दुसऱ्या ठिकाणी.
चालले ते लोक चिकन खायला आता.
आम्ही हॉटेलवरून मागवले ना, तिथे खायला चाललो.
चाय
सर माझे आता 300 सबस्क्रायबर होणार आहेत आणि बघू शकता तुम्ही केक आणलाय, थोडा अर्धा खाल्लेला आहे.
ह्यानी आणलाय, ह्यानी.
यांनी आणलाय, अर्धा खालाय, खालेत अजून अर्धा केक आणलाय.
पैसे वाला
विचार करा आता काय बोलायचं याला.
भूक लागली इथं जेवला नाही बिचारा.
नाही जेवला.
मी कधीच खायला जेवण. वा या ओ बाय.
खाला खाला पण समोरून बोलतोय खाला. आयुष्य.